यांना आम्ही प्रत्येक वेळेस जर प्रशिक्षण असलं थोडंसं विनंती करत असतो की जे मुलं खेड्यापाड्यातून आलेले आहेत, प्रत्येकाचीच परिस्थिती चांगली असते असे नाही, परंतु ज्यांची परिस्थिती चांगली असेल त्यांना जर इच्छा असेल काही आजी आजोबांना किंवा या मुलांना काही देण्याची इच्छा असेल तर काही किराणा स्वरूपात जरी प्रत्येकाने आपलं पावशेर अर्धा किलो जरी दिलं तरी आमच्यासाठी ते फार मोठं आहे. आणि त्या विनंतीला मान देऊन सरांनी किराणा दिला, तुम्ही सर्वांनी मिळून दिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे तुमचं जे कामगार हॉस्पिटल आहे, कामगार हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत आपटे काका म्हणून आहे, दुसरे कोण आहे? आठरे काका, आठरे आहेर पाटील, आहेर पाटील आहेत. आणि अजून एक श्रीरामपूरच्या ज्या नगराध्यक्षा माजी अनुराधाताई आदी, त्याही तुम्हाला कदाचित माहीत असेल. त्यांना आम्ही विनंती केली होती की आम्ही हा जो वृद्धाश्रम काढ काढलेला आहे, हे जे निराधार आजी आजोबा आहे तर यांना आपल्या दवाखान्यात आम्ही ऍडमिट करू, होता होईल तो आम्हाला काही सेवा देता आली तर द्या, हे सर्व निराधार आहे. आणि त्याच वेळेस त्यांनी आम्हाला ट्रस्टींनी आमच्या जे आजी आजोबा ऍडमिट असतात त्यांचं एकही रुपया न घेता औषधोपचार करतात. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात ट्रस्टी लोकांचे अभिनंदन करा, आपटे काकांचं अभिनंदन करा, आहेर पाटलांचं अभिनंदन करा.
माऊली वृद्धाश्रम या ठिकाणी व्हिजिटला आलोय. तर अ, प्रथमतः मी अ, या माऊली वृद्धाश्रमचे सर्वेसर्वा अ, माननीय श्री सुभाष वाघुंडे सर यांचं मनापासून अ, अभिनंदन करतो सर, की तुम्ही आम्हाला प्रथमतः या वृद्धाश्रमामध्ये येण्यास परवानगी दिली. त्याच्यानंतर अ, माननीय सर अ, खिलारी सर यांचे पण मी मनापासून आभार मानतो की सर, तुम्ही पण आम्हाला या व्हिजिटमध्ये तुमचं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे सुभाष वाघुंडे सर, तुमचं पण मनापासून आभार.
आणि आभार प्रदर्शन म्हणजे सर असं काही नाही की भेटवस्तू किंवा मग कुठल्या तरी स्वरूपातली वस्तू, पण सांगताना एकच सांगतो की जी तुम्ही सेवा करताय सर या ठिकाणी आणि जी आम्ही पण सेवा करतोय त्या सेवेला इक्वलरित्या किंवा समसमान हक्क आपण या मुलांना किंवा जे आजी आजोबा आहेत सर त्यांना देतोय, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही आम्हाला इथं अलाउड केलं, परमिशन दिली हा कार्यक्रम घेण्यासाठी, तसेच आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले.
या आश्रमामध्ये तुम्ही आम्हाला येण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही इथे उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी काम करणारे तुमचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. आणि तसेच हे लेकरं तुम्ही एवढे कष्ट घेऊन वाढवताय त्याबद्दलही आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो. खरंच हे सर्व चालवणे म्हणजे वाटतं तेवढं सोपं नाहीये. एवढं लेकरांचं शिक्षण करणं, त्यांना रोज वेळच्या वेळी जेवण देणं, त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणं हे सोपं नाहीये. आणि जे सर हे संस्था चालवत आहे त्याबद्दलही आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो. माझे दोन शब्द.
सर्वप्रथम माऊली वृद्धाश्रम इथे आम्हाला व्हिजिट देण्याबद्दल धन्यवाद. आणि जे माऊली वृद्धाश्रमाचे अध्यक्ष आणि हे सर्व काही करणारे आपले वाघुले सर यांचे तर मनपूर्वक आभार मानले पाहिजे की एवढे सर्व मोठी संस्था चालवता येते, तर एवढं सगळं कोणी करू शकत नाही कोणासाठी तरी. आणि हे सर्व जे संस्था चालवणारे आपले वाघोरे सर यांना तर सर्वप्रथम धन्यवाद. आणि सेवा नर्सिंग कॉलेज मधून आम्ही सर्व थर्ड इयर जी एन एमचे विद्यार्थी आणि जे आमच्या सोबतचे सर, आम्ही सर्वांनी इथे व्हिजिट देऊन आम्हाला खूप मन मोकळं असं म्हणजे शब्दात व्यक्त करता येत नाही असं म्हणजे खूप आनंद झाला. या लहान इतक्या छोट्या लहान मुलांनी त्याचे मनोगत दोन शब्दामध्ये ओळखले. हे शब्द म्हणजे इतका लहान असून सुद्धा तो म्हणजे इतके लहान मुलं सुद्धा कोणी बोलत नाही. जास्त करून मी आता मी लहान मुलांच्या हॉस्पिटलला काम करतो, मी बघतो सर्व मुलं, पण आता काही त्यांच्या अडचणीमुळं काही दुखत असतं तर ते किरकिर भरपूर करतात. आणि सर्वप्रथम तर हे मुलं इतके शिस्तबद्ध आहे आणि सर यांना म्हणजे पूर्णपणे शिस्त लावा, त्यांना चांगलं राहणं खाणं, तर स्वावलंबी तर आहेच ते. त्यांना तुम्ही रविवारच्या दिवशी चपात्या बनवणं, स्वयंपाक बनवणं ते स्वतः करतात.
आणि इथून पुढेही यांनी असंच केलं पाहिजे आणि कोणावरती डिपेंड नाही राहिलं पाहिजे, पहिली गोष्ट ते. आणि इतक्या लहान वयात ह्या मुलांना एवढं शिकवणं, सर्व स्टाफ तुमचा, कर्मचारी, त्यांचे तर मनपूर्वक आभार.
काय माऊली असं नका, असं केली बारी.
पहिल्याच वेळेस बोलतो, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
मन- मनापासून आभार मानतो सर, की मॅडमचे पण आभार मानतो की मॅडमनी मला इथं बोलायसाठी नाव घेतलं माझं. कारण सर एवढंच बोलतो की आत्ताच्या काळामध्ये कोणी कोणासाठी नाही का सर काटा काढीत नाही आणि तुमच्या मिसेसने तुम्हाला पाच लाख रुपये कर्ज काढून हे चालायसाठी एवढी अनुमती दिली.
तर मित्रांनो, आपल्या इथं अशी भव्य आणि मोठी इथं बस आलेली मित्रांनो. ती बा नर्सिंग महाकॉलेजचे तिथलचे विद्यार्थी आलेले आहे मित्रांनो.
नर्सिंग सेवा Nursing school.
विद्यार्थी आलेले मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काही किती गर्दी झालेली मित्रांनो आपल्या इथं आश्रमात नर्सिंग कॉलेजचे मित्रांनो. अशा पद्धतीने विद्यार्थी आलेले मित्रांनो.
मित्रांनो, इकडे आता त्यांची बस थांबलेली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो आत होतीनी. मित्रांनो, अशा प्रकारे कॉलेज बस आहे मित्रांनो त्यांची. मित्रांनो, शाळेचं कॉलेजचं नाव बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल अशी भव्य त्यांची स्कूल बस होती मित्रांनो, कॉलेज बस. तर व्हिडिओ ऐकला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशा प्रकारे बा आपले फुलं आहे मित्रांनो.
मुलांचे वापरून आपण असं नाही म्हणत बा चला भाऊ करोडोपती असतात काही काही डॉक्टर, पण ते नवीन कपडे आहेत आता.
व्हिडिओ काढायला कोणाला सबस्क्राईब करा? तर सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.
सबस्क्राईब करायचा नाही केलं.
ओळखील ना त्यावेळेस बाय बाय कर. चांगलं झालं.
व्हिडिओ काढायला कोणाला सबस्क्राईब करा? तर सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.
सबस्क्राईब करायचा नाही केलं.
ओळखील ना त्यावेळेस बाय बाय कर. चांगलं झालं.
कुठे?
हे.